ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण पाहणार आहोत. अर्जुन सर्वांसमोर स्टँडवरती सायलीला प्रपोज करता क्षणी मधुभाऊंच्या वचनात अडकून सायली तेथून निघून जाते. परंतु ऐनवेळी मधुभाऊ तिथे पोहोचतात आणि अर्जुनचं सायलीवरचं जीवापाड प्रेम पाहून त्या दोघांच्या प्रेमाच्या नात्याचा मधुभाऊ स्वतः स्वीकार करणार असतात. ज्यावेळी मधुभाऊंनी त्या दोघांचंही नातं मान्य केलेलं असतं, त्याचनंतर अर्जुन सुभेदारांच्या घरी सायलीला घेऊन येतो. परंतु तिथे घरातील सर्वच जण अर्जुनला एक असा प्रश्न करतात की ज्यामुळे अर्जुन खूप मोठं पाऊल उचलत चालू होम हवनाच्या भोवती सायलीच्या साथीने 7 फेरे घेत तिच्या गळ्यात पुन्हा मंगळसूत्र बांधणार असतो आणि खऱ्या अर्थाने अर्जुन सायली आता एकत्र येणार असतात. नियती त्यांना एकत्र घेऊन येणार असते. परंतु आता ऐनवेळी मधुभाऊ तिथे कसे पोहोचतील आणि सायलीला त्यांनी ज्या वचनात अडकवलंय त्या वचनातून ते मुक्त कसे करतील? अर्जुन सायलीला सुभेदारांच्या घरी आणता क्षणी सुभेदार परिवार असा कोणता प्रश्न विचारणार आहे आणि सर्वांच्या समोर सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र बांधून अर्जुन सुभेदारांची सून सायलीला कसं ठरवणार ते आपण या व्हिडिओत पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्जुन चैतन्याला आता माहिती मिळालेली असते सायली कुर्ल्याहून कोल्हापूरला निघाली आहे. तडकपणे दोघेही स्टँडकडे धाव घेतात. आता स्टँडवरती गेल्यानंतर अर्जुन चैतन्य दोघेही इकडे तिकडे फिरून सायलीला शोधत असतात, परंतु सायली त्यांना कुठेही भेटत नसते ना त्यांना कुसुमताई दिसत असते. आता नेमकी त्या दोघांचीही आमने सामने येऊनही चुकामुक होत असते. आता सायली कुठेही भेटत नसल्याने अर्जुन चैतन्य सर्व बसेस तिथल्या कोल्हापूरला जाणाऱ्या चेक करतात, परंतु त्या बसमध्ये देखील कुसुमताई व सायली त्यांना कुठेही दिसत नाहीत. आता अर्जुन हताश होतो, पूर्णपणे तुटून गेलेला असतो. सायली आपल्याला सोडून गेली तर नसेल ना असं वाटत असतं. इतक्यातच कोल्हापूरला जाणाऱ्या बसची नेमकी अनाऊन्समेंट होते. आता अनाऊन्समेंट झाली आहे म्हटल्यानंतर कुसुमताई सायलीला सांगते की चल, आपली जाण्याची वेळ झाली आहे. तेव्हा सायली काळजावरती दगड ठेवून तिने हा खूप मोठा निर्णय घेतलेला असतो, फक्त आणि फक्त मधुभाऊंसाठी. सायली कुसुमसोबत ज्यावेळी बसकडे निघालेली असते, नेमकं तिथे अर्जुनचा तिच्या कानी आवाज पडतो, कारण अर्जुनने शक्कल लढवलेली असते. अर्जुन असा इकडे तिकडे शोधत राहिला तर तो सायलीपर्यंत पोहोचू नाही शकणार, परंतु वकिली बुद्धीचा अर्जुन आपलं डोकं वापरतो आणि माईकमध्ये सायलीचं नाव अनाऊन्स करतो. नेमकी सायली त्याच्या समोरच उभी असते. अर्जुन इकडे तिकडे पाहतो आणि सायलीवरती त्याची नजर पडता क्षणी अर्जुनच्या चेहऱ्यावरती हसू उमटतं. चैतन्य देखील खुश होतो. अर्जुन तिथे म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही मला कायमचं सोडून निघाला आहात ना, परंतु आज मला अख्ख्या जगासमोर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि माझं अख्खं आयुष्य बदलून टाकलं. परंतु मिसेस सायली, तुम्ही जर आत्ता मला सोडून निघून गेलात ना तर माझा श्वासही संपेल. अर्जुने असं म्हणता क्षणी सायलीच्या काळजाचा ठोका चुकतो. ती खूप रडायला लागते. अर्जुन पुढे म्हणतो की मला सोडून जाऊ नका मिसेस सायली, मी तुमच्या विना अधुरा आहे, माझं जग अधुरा आहे. तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून गेलात तर मी पूर्णपणे संपेन. आता कुसुमला लक्षात येतं की अर्जुन तर सायलीवरच्या प्रेमाची कबुली देतोय, तेही अख्ख्या जगासमोर. तिथे सर्वांच्या समोर किती माणसं आहेत याचाही अर्जुनने विचार केलेला नसतो, कारण तो पूर्वीचा अर्जुन सुभेदार असतो जो तडकाफडके ॲक्शन घेणारा आणि त्याला जागवलेलं असतं चैतन्याने. सायली एकदाही पाठीमागे वळून पाहत नाही, ती नुसती रडत असते. अर्जुनच्या हाकेने सायली आता व्याकुळ होते, तिला अश्रू अनावर होतात. अर्जुन तिथे म्हणतो की मिसेस सायली, आज या सर्वांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो की माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. I love you Mrs Sayali असं म्हणत असतानाच आता अर्जुनने सर्वांच्या समोर प्रेमाची कबुली दिलेली असते. कुसुमताई तर अगदी आनंदाने वेडीपिसी होते, कारण सायलीला तिचं प्रेम मिळालेलं असतं. आता सायली पाठीमागे वळून पाहतही नसते. अर्जुनला कळत नाही. अर्जुन एक एक पाऊल टाकत सायलीपर्यंत पोहोचतो आणि सायलीच्या पाठीमागे गुडघ्यावर बसून सायलीला तो प्रपोज करतो. सायलीसाठी त्याने डायमंड रिंग आणलेली असते, ती त्याला सर्वांच्या समोर तिच्या हातात घालायची असते. परंतु सायलीला आता मागे वळून पाहता येणारच नसतं, कारण ती मधुभाऊंच्या वचनात अडकलेली असते. मधुभाऊंचं वचन सायलीला आठवतं की अर्जुन सुभेदार तुला जिथे कुठे भेटेल त्याच्याकडे पाहायचं देखील नाही, त्याच्याशी बोलायचं देखील नाही, त्याला भेटायचं देखील नाही, आणि जरी तो मुद्दाम तुझ्या समोर आला तर त्याच्याकडे पाठ फिरवून निघून जायचं. आता मधुभाऊंचं वचन आठवता क्षणी सायलीच्या काळजाचं नुसतं पाणी पाणी होतं. सायलीला अख्ख्या जगासमोर ओरडून ओरडून सांगायचं असतं की हो अर्जुन सर, मी देखील तुमच्या प्रेमात आहे. परंतु नेमकी तीच गोष्ट सायलीच्या तोंडून फुटत नसते. आता अर्जुन खूप व्याकुळ होतो. सायलीला विचारतो की काय झालं मिसेस सायली, तुम्ही माझ्याशी बोलत का नाहीत, तुम्ही माझ्याकडे पाहत देखील नाहीत. आता सायली बॅग हातातून खालती पडलेली असते, तेव्हा सायली पटकन बॅग उचलते आणि कुसुमला चल म्हणते. कुसुमलाही मोठा धक्का बसतो. सायली वेडी आहे का? अर्जुन एवढं तिला प्रेमाची कबुली देतोय, तिच्यासाठी धावत ती त्याच्या आयुष्यातून निघून जाण्याआधी तो तिच्यापर्यंत येऊन पोहोचलाय आणि सायली सायली साधं त्याच्याकडे वळून पाहतही नाहीये. सायलीला कुसुम, चैतन्य, अर्जुन समजावण्याचा खूप प्रयत्न करतात. अर्जुन तर सतत म्हणत असतो की काय झालं मिसेस सायली, हे बघा माझं काही चुकलं असेल तर प्लीज मला ओरडा, हवं तर शिक्षा द्या, प्लीज मला सोडून जाऊ नका मिसेस सायली, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. सायली तिथे आता आपले अश्रू लपवते. त्यानंतर दोघेही बसमध्ये चढतात. अर्जुन सायलीला जीवाच्या आकांताने समजावण्याचा प्रयत्न करतो, परंतु सायली फक्त मधुभाऊंच्या वचनाचा विचार करत असते. सायली कुसुम दोघेही बसमध्ये चढतात. बसमध्ये जाता क्षणी अर्जुनला पाहता क्षणी सायलीला रडू आवरत नाही. सायली आता ढसाढसा रडायला लागते. कुसुमताई सायलीला जाब विचारते की सायली तुझं नक्की चाललंय तरी काय? अगं तो बिचारा अर्जुन तू निघून जाण्यापूर्वीच इथे पोहोचला आणि त्याने जगाचा विचार केला नाही सायली. त्याने तुझ्यावरच्या प्रेमाची सर्वांच्या समोर कबुली दिली आहे आणि तू त्याच्याकडे पाठ फिरवून कशी काय जाऊ शकते? परंतु सायलीकडे तिच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर नसतातच. आता बस निघणार इतक्यात बस थांबते, कारण तिथे ती बस मधुभाऊंनी थांबवायला लावलेली असते. आता मधुभाऊ सायलीला बसच्या खालती उतरायला सांगतात. तर तोचपर्यंत इकडे अर्जुन पूर्णपणे तुटून गेलेला असतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो की संपलं सगळं यार, मी एवढं मिसेस सायलीच्या समोर प्रेमाची कबुली दिली होती चैतन्य, परंतु साधं त्यांनी माझ्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. चैतन्य, काय झालं असेल? मिसेस सायली माझ्याशी असं रूडली का वागतायत? का त्या माझ्या प्रेमाचा स्वीकार करत नाहीयेत? त्यांचं देखील माझ्यावरती प्रेम असेल ना? अर्जुनच्या डोक्यात नुसता गोंधळ निर्माण झालेला असतो. सायली अशी वेड्यासारखी का वागते त्याला कळत नसतं. चैतन्य अर्जुनला समजावण्याचा, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो. चैतन्य म्हणतो की अर्जुन, अरे तू शांत हो. मला असं वाटतंय की कदाचित मधुभाऊंनी सायली वहिनींना कसली तरी अट घातली असावी, कारण सायली वहिनी असं वागणं शक्यच नाही. मला माहिती आहे सायली वहिनी देखील तुझ्यावरती तितकंच प्रेम करते. त्यावरती अर्जुन चैतन्याला म्हणतो मग प्रेम करतात तर ॲक्सेप्ट करत का नाही आहेत? का ते माझ्याशी बोलत नाही आहेत? चैतन्य, जर मिसेस सायली माझ्या आयुष्यातून निघून गेल्या ना तर मी जगूही नाही शकणार यार. तर तोचपर्यंत मधुभाऊंच्या आज्ञेचं पालन करत सायली चक्क कुसुमच्या सोबत गाडीच्या खालती उतरलेली असते. त्यानंतर मधुभाऊ तिथे सायलीला म्हणतात की साऊ, आता मधुभाऊंच्या तोंडून हे आहाक ऐकता क्षणी सायली खूप खुश होते. मधुभाऊंकडे पाहायला लागते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की मला माफ कर बाळा, तुझं प्रेम मी नाही समजून घेऊ शकलो. इतके दिवस मी तुला गृहीत धरत होतो, परंतु मला वाटत होतं की अर्जुन सुभेदाराने फक्त तुझा वापर केला आहे, त्याने तुझ्या भावनांशी खेळ केला आहे. परंतु मगाशी मी पाहिलं त्याने आज जगाचाही विचार केला नाही. त्याने सर्वांच्या समोर मनात काहीही किंतु परंतु न ठेवता तुझ्यावरच्या प्रेमाची कबुली दिली. यातच माझ्या लक्षात आलं सायली की त्याचं तुझ्यावरती किती प्रेम आहे. मला माफ कर की इतके दिवस मी तुमच्या दोघांचं एकमेकांवरचं असलेलं प्रेम समजून नाही घेऊ शकलो. मी असा कसा काय वागतो माझं मलाच नाही कळालं. परंतु आज मी तुला स्वतः सांगतोय की जा, अर्जुन तुझी वाट पाहतोय. तेव्हा सायली खूप खुश होते. सायली मधुभाऊंना विचारते की खरं सांगताय ना मधुभाऊ, मी खरंच अर्जुन सरांकडे जाऊ का? सायलीचा आता स्वतःच्या डोळ्यांवरती कानांवरती विश्वासच बसत नसतो की मधुभाऊ स्वतः सायलीला अर्जुनकडे पाठवतायत. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की हो, आजपर्यंत मी फक्त तुमच्या दोघांचेही ताटातूट करायला निघालो होतो. तुमच्या दोघांमध्ये दुरावा मी आणला, परंतु तुमच्या दोघांचं प्रेम खरं आहे. आज ते माझ्या नजरेसही पडलंय. आज मी प्रत्यक्ष डोळ्याने बघितलंय साऊ की अर्जुन सुभेदार प्रत्येक प्रसंगात तुझ्यासोबत खंबीरपणे उभा राहील. माझा त्याच्यावरती विश्वास आहे. तेव्हा सायली खूप खुश होते आणि मधुभाऊंना ती घट्ट मिठी मारून रडायला लागते. तेव्हा कुसुमही खूप खुश होते. त्यानंतर सायली अर्जुनकडे पळत धाव घेते. तेव्हा अर्जुन इकडे पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो. तो ढसाढसा रडत असतो. इतक्यातच सायलीची हाक अर्जुनच्या कानी पडते. सायली अर्जुनला पाठीमागून येऊन अर्जुन सर अशी हाक मारते. अर्जुन ज्यावेळी वळून पाठीमागे पाहतो तेव्हा तो देखील खूप खुश होतो आणि सायली पळत येऊन स्टँडवरतीच अर्जुनला घट्ट मिठी मारते आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत येऊन खूप रडत असतात. काही काळासाठी दुरावलेले हे दोघे आता प्रेमाच्या नात्यात अडकलेले असतात. नियतीने त्यांना दोघांनाही एकत्र आणलेलं असतं. इतक्यातच तिथे मधुभाऊ कुसुमताई देखील येतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे. तुमचं प्रेम आहे ना माझ्यावरती? तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून गेलात ना तर मी नाही जगू शकणार. त्यावरती सायली म्हणते की हो आहे, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे सर, असं म्हणत सायली पुन्हा अर्जुनला मिठी मारते. आता ते तिघेही खूप खुश झालेले असतात, म्हणजे चैतन्य, मधुभाऊ आणि कुसुमताई. त्यानंतर अर्जुन त्याने जी सायलीसाठी डायमंड रिंग आणलेली असते ती तिच्या बोटामध्ये घालतो आणि तिला सांगतो की ज्या दिवशी कॅफेमध्ये ममाचा फोन आला नसताना तर त्याच दिवशी ही रिंग तुमच्या बोटात असते. तेव्हा सायली म्हणते की मला त्याच वेळी कळलं होतं सर की तुम्ही मला या कॅफेमध्ये नक्की का भेटायला आला होतात. त्याच दिवशी आईंचा फोन यायला थोडासा जरी उशीर झाला असताना तर तुमच्या मनातलं प्रेम तुमच्या ओठांवरती आलं असतं. दोघे आता खूप खुश असतात. मधुभाऊ तिथे त्या दोघांचे हात जोडून पुन्हा माफी मागतात. तेव्हा अर्जुन समजूतदारपणा दाखवतो. अर्जुन म्हणतो की मधुभाऊ नाही, अहो तुम्ही मोठे आहात आणि तसंही आमच्या दोघांकडून चूक झाली होती ना.
मधुभाऊ तिथे आता अर्जुनला म्हणतात की जावई बापू, मी तुमच्यावरती विश्वास ठेवून माझ्या साऊला तुमच्यासोबत पाठवतोय. आयुष्यभर तिची अशीच काळजी घ्या आणि कायम साथ देत राहा. अर्जुनही मधुभाऊंना वचन देतो. त्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की चला, तुमच्या हक्काच्या घरी मी तुम्हाला घेऊन जातोय. तेव्हा अर्जुन, चैतन्य व सायली तिघेही गाडीत बसतात आणि अर्जुन सायलीला सुभेदारांच्या घरी घेऊन येतो. अखेर अर्जुनला त्याचं प्रेम मिळालेलं असतं. आता अर्जुनला सुभेदाराच्या सुनेचा खरा हक्क सायलीला मिळवून द्यायचा असतो. ज्यावेळी अर्जुन सायलीला घेऊन सुभेदारांच्या घरी येतो त्याच वेळेस सर्वांचं लक्ष त्याच्याकडे लागतं आणि घरातील सर्वांनाच मोठा धक्का बसतो. घरातील सर्वच जण धावतच अर्जुनकडे येतात. आता होम हवन सगळं अर्धवटच राहिलेलं असतं, कारण सुभेदार परिवार खूप मोठ्या धक्क्यात असतो. चिडलेली कल्पना तिथे अर्जुनला जाब विचारते की अर्जुन, या मुलीला तू इथे का घेऊन आला आहेस? आधी जखम करायची, त्यावर थोडे दिवस मलम लावायचं आणि पुन्हा त्याच्यावरती मीठ चोळून त्याची खपली काढायची. मुद्दाम त्रास देतोयस का? तेव्हा अर्जुन तिथे समजावतो की नाही मम्मा, प्लीज प्लीज माझं प्रेम समजून घे. माझं प्रेम फक्त सायलीवरती आहे आणि हीच या घरची खरी सून आहे. त्यावरती चिडलेला प्रताप म्हणतो की अर्जुन, आजपर्यंत तू आम्हाला फसवत राहिलात, आमच्याशी खोटेपणा करत राहिलात तुम्ही दोघंही. अरे हिचं सोड रे, परंतु तू तर आमच्या घरचा मुलगा होतास ना, परंतु तू देखील आमची इतकी मोठी फसवणूक केलीत आणि तू जे लग्न केलं आहेस ना त्या लग्नाला आम्ही लग्न मानतच नाहीत. आता पूर्णाची देखील खूप चिडलेली असते. पूर्णाची तिथे म्हणते की अर्जुन, आत्ताच्या आत्ता मी तुला सक्त ताकीद देते की या मुलीला परत सोडून ये, या मुलीची या घरात कोणतीही जागा नाही आहे. तेव्हा तिथे सायली पूर्णाजीला समजावायला जाणार. कल्पना चिडते आणि म्हणते की बाहेरच्या लोकांनी न बोललेलं चांगलं आहे. तेव्हा सायली गप्प बसते, परंतु अर्जुन आता गप्प बसणाऱ्यातला नसतो. त्याला त्याचं प्रेम मिळालेलं असतं, त्याची सायली, त्याची ताकद मिळालेली असते. अर्जुन सर्वांच्या समोर तिची ढाल बनून उभा राहतो आणि सर्वांना एकच गोष्ट बजावून सांगतो की सायली माझी बायको होती, आहे आणि कायम राहणार आणि या घरची ती सून आहे, त्यामुळे ही माझ्यासोबत याच घरात राहणार आणि जर तुम्हाला सायलीला या घरात घ्यायचं नसेल तर मग मीही या घरात राहणार नाही. अर्जुनने तिथे आता सर्वांनाच खूप मोठा निर्णय घेऊन हादरवूनच सोडलेलं असतं. अर्जुन रागाच्या भरामध्ये आणि सायलीच्या प्रेमापोटी सुभेदारांचं घरही सोडून जाऊ शकतो हे आता सुभेदारांच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा साळसूतपणाचा आव आणत प्रिया तिथे अर्जुनला म्हणते की अर्जुन, का सगळ्यांना उगाच त्रास देतो आहेस? तुला माहिती आहे ना की ही सायली परत आली आहे म्हटल्यानंतर घरात सर्वांना त्रास होणार. तू हे सगळं मुद्दाम करतोयस का? हे बघ, मी तुझ्यासमोर हात जोडते, परंतु प्लीज माझ्या घरच्या माणसांना असा त्रास देऊ नकोस.
त्यावरती अर्जुन गप्प न बसता प्रियाला सनसनीत उत्तर देतो की ही माणसं माझे आहेत, माझ्या सायलीचे आहेत, तुझा यांच्याशी काडीचाही संबंध नाहीये. तेव्हा पूर्णाजी चिडते आणि पूर्णाजी अर्जुनलाच ओरडते की अर्जुन, तन्वी या घरची नात आहे आणि हिच्याशी तू असं वागलास तर मी खपवून नाही घेणार. आता तिथे खूप मोठा वादच निर्माण झालेला असतो, कारण समोरून घरचे ऐकायला तयार नसतात आणि अर्जुनही पेटून उठलेला असतो, तोही ऐकायलाच तयार नसतो. वाद नुसते आता चिघळलेले असतात. आता चैतन्य आपल्या मित्राचीच साथ देतो. तो तिथे घरच्यांसमोर विनंती करतो की प्लीज सायली वहिनींना आत घ्या, अर्जुनचं तिच्यावरती खूप प्रेम आहे. त्यावरती कल्पना चिडते आणि ती म्हणते की अच्छा चैतन्य, तुमचं हे महत्त्वाचं काम होतं का? एका क्लायंटला भेटायला जाणार आहात असं म्हटलं होतात, हीच का तुमची क्लायंट? त्यावरती चैतन्य मान खालती घालतो. अर्जुन तिथे म्हणतो की ममा प्लीज प्लीज मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. हे बघ, मला वाद घालायचे नाही आहेत, परंतु सायली या घरची सून आहे आणि तिला मला घरात घेऊन यायचं आहे, तिला तिच्या सुनेचा हक्क द्यायचा आहे. त्यावरती चिडलेली कल्पना म्हणते की अर्जुन, हे लग्न आम्ही लग्न म्हणून मानतच नाहीत, हे भावला भावलींचं लग्न झाल्यागतच जमा आहे. हे बघ अर्जुन, तुमच्या दोघांचंही लग्नाचं फक्त कॉन्ट्रॅक्ट होतं, तुमचं खरं लग्न झालेलंच नव्हतं, त्यामुळे ही मुलगी या घरची सून होऊच शकत नाही. आत्ताच्या आत्ता तुला सांगते, या मुलीला तिच्या तिच्या घरी सोडून ये, असं कल्पना तिथे अर्जुनला बजावते. अर्जुन म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला असंच वाटतंय ना की सायली या घरची सून नाही आहे, ठीक आहे. अर्जुन तिथे सायलीला तिच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून द्यायला लावतो. तेव्हा सायलीला मोठा धक्काच बसतो. सायली म्हणते की नाही, ही आपल्या प्रेमाची, आपल्या लग्नाची निशाणी आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो की तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा सायली म्हणते की हो. त्यानंतर अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि तिला सुभेदारांच्या घरात घेऊनच येतो. तेव्हा घरातले सर्वच जण अर्जुनवरती चिडलेले असतात. अर्जुन तिथे गुरुजींना विचारतो की हे काही होम हवन चालू आहे ना? तेव्हा गुरुजी म्हणतात की हो, अजूनही पूजा अर्धी राहिली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की बेस्ट, याच्यापेक्षा चांगलं अजून काय असू शकतं? अर्जुन तिथे त्या गुरुजींना सांगतो की तुम्ही लग्नाचे मंत्र वगैरे म्हणतच असाल, त्या मंत्रांना तुम्ही सुरुवात करा. सुभेदारांना आता मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि गुरुजींच्या मंत्रोच्चाराच्या साक्षीने, घरातील सर्वांच्या साक्षीने, त्या सायलीने गळ्यातील काढून दिलेल्या मंगळसूत्राच्या साक्षीने सायलीचा हात धरून त्या होमाभोवती चक्क सप्तपदी चालू करतो. घरातील सर्वच जण आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहतच राहतात, परंतु सायली मनोमन खूप खुश झालेली असते. चैतन्य देखील अर्जुनवरती जाम खुश असतो, कारण अर्जुन जो काही तासांपूर्वी मला काय करावं सुचत नाहीये म्हणत बसणारा अर्जुन त्याच्या मनातील प्रेम जागवून चैतन्याने त्याला त्याची सायली मिळवून दिलेली असते. गुरुजींच्या मंत्रोच्चाराच्या साक्षीने अर्जुनने 7 फेरे घेतलेले असतात. त्याचनंतर अर्जुन देवी आईकडे जातो आणि देवी आईच्या तिथे ठेवलेल्या ताटामधील एक छोटंसं मंगळसूत्र आणि त्यानंतर देवी आईच्या ठेवल्या गेलेल्या बांगड्या आणि सिंदूर घेऊन येतो. अग्नीच्या साक्षीने सप्तपदी पूर्ण करत अर्जुन सर्वांच्या समोर सायलीच्या भांगामध्ये कुंकू भरतो आणि सर्वांच्या समोर तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. अर्जुनने तिथे आता सायलीला सुनेचा हक्क मिळवून दिलेला असतो. तीच सुभेदारांची सून आहे आणि तीच राहणार हे अर्जुनने त्यांना दाखवून दिलेलं असतं. प्रियाची तर बोलतीच बंद झालेली असते, परंतु प्रतिमा मात्र खूप खुश झालेली असते की सायली अर्जुन पुन्हा एकत्र आलेत. तेव्हा चिडलेला प्रताप तिथे अर्जुनला जाब विचारतो की अर्जुन, इथे तू काय आता मनमानी करायला लागला आहेस का? वाटेल तेही माझ्या घरात मी खपवून नाही घेणार. त्यावरती अर्जुन म्हणतो की हे घर माझंही आहे डॅड, आणि तुम्हीच आत्तापर्यंत मला प्रश्न विचारत होतात ना की सायलीचं आणि माझं नातं आहे तरी काय? हे बघा, आमचं हे नातं आहे, आमचं लग्नाचं खऱ्या प्रेमाचं नातं आहे, आमचं नवरा बायकोचं नातं आहे. तेव्हा अर्जुनने सायलीला तिचे अधिकार मिळवून दिलेले असतात. आता कल्पना, पूर्णाची, प्रिया यांची तोंड पूर्णपणे बंदच करून टाकलेले असतात. अर्जुन तिथे गुरुजींना विचारतो की या अग्नीच्या साक्षीने, मंत्रोच्चाराच्या साक्षीने, देवी आईच्या साक्षीने, या माझ्या घरातील सर्व माणसांच्या साक्षीने, या सायलीच्या गळ्यात घातलेल्या मंगळसूत्राच्या साक्षीने मी हिच्यासोबत सप्तपदी घेऊन माझं लग्न पूर्ण केलं आहे. आता या लग्नाला तरी मान्यता मिळेल ना? त्यावरती गुरुजी खूप खुश होतात आणि म्हणतात की हो, का नाही मिळणार, हे तर खरं लग्न आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की पाहताय ना डॅड, पूर्णाची ममा, हे लग्न खरं आहे. आणि त्यानंतर कोणाचीही इच्छा नसताना अर्जुन चक्क पूर्णाची, प्रताप, कल्पना यांचे आशीर्वाद घेतो. आता चैतन्य दोघांवरतीही खूप खुश होतो. अर्जुन तिथे सायलीला म्हणतो की तुला यांना घाबरायची गरज नाही आहे सायली, कारण तुझा नवरा मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी, माझ्या सायलीच्या डोळ्यात तुमच्या कोणांमुळे जर पाणी आलं तर मी त्याला माफ नाही करणार, असं म्हणत अर्जुनने सर्वांनाच खडसावलेलं असतं. स्पेशली ही गोष्ट तर प्रियासाठी आधी असते. आता अर्जुन सायलीच्या प्रेमाच्या नात्याचा स्वीकार मधुभाऊंनी केलेला असतो. सायली अर्जुनला त्यांनी एकत्र आणलेलं असतं.
त्यानंतर अर्जुनने सुभेदारांच्या घरात जाऊन सर्वांनी केलेल्या प्रश्नाला सणसणीत उत्तर दिलेलं असतं. गुरुजींच्या मंत्रोच्चाराच्या साक्षीने सायलीसोबत सप्तपदी पूर्ण करत अर्जुनने तिला बायकोचा हक्क दिलेला असतो आणि प्रत्येकाच्या तोंडात मारण्यासारखं झालेलं असतं. प्रत्येकाचे बोलते बंद झालेले असते, कारण आता अर्जुन सायलीचं लग्नाचं हे नातं तर त्यांना मान्यच करावं लागणार असतं. अखेर अर्जुन सायली एकत्र आले आहेत. पुढे नक्की काय घडेल? अर्जुन सायलीचं प्रेम, एकमेकांवरचं जीवापाड प्रेम आपल्याला पुढे पाहायला मिळणारच आहे. परंतु सायली पुन्हा सुभेदारांची सून होऊन घरातले सर्वांचंच मन कसं जिंकेल ते पाहणं तितकंच मनोरंजक ठरेल.